वाडा, संघर्षातून उगवलेलं स्वप्न. मंडळी, तो वाडा वेगळा आणि हा वाडा वेगळा. या वाड्यामध्ये आयुष्यभर कष्ट करणाऱ्या एका स्त्रीचा प्रवास म्हणजे ही वाडा नावाची संदीप वाकडे यांची कादंबरी. आपल्या वाट्याला कायम कष्टाचंच आयुष्य आलं. सगळा समाज सुधारतोय, समाजाच्या लेकीबाळी आपल्या पुढूनच शिक्षणाला जात आहेत, मोबाईलवरती बोलतायत, मोठ्या होत आहेत, कामाला लागतायत. मग आपल्याच पोरांनी काय केलंय असा प्रश्न पडणारी वाडा कादंबरीची नायिका म्हणजे संध्या. शाळेतच लग्न ठरतं काय आणि बघता बघता शाळा संपून संसार मागं लागतो काय? उघड्या रानावरती, माळ रानावरती, दगड्या दोंड्यातून, काट्या कुट्यातून मेंढरांबरोबरचा प्रवास चालू होतो काय? त्यातूनच संध्याला वाटतं जे आपल्या वाट्याला आलं ते आपल्या पोरांच्या वाट्याला नको, म्हणून संध्या एक पण करते की आपली पोरं शिकली पाहिजेत. आणि त्यातूनच सुरू होतो या एका विशिष्ट संघर्षमयतेचा प्रवास. समाज नाकारतो, माणसं नावं ठेवायला लागतात, पण संध्या मागं हटत नाही. आणि शेवटी फळाला येतं, तिची मुलगी शिकते, मोठी होते. आणि मुलगी शिकल्यानंतर मुलगी शिकली, प्रगती झाली असं आपण का म्हणतो? त्याचं कारण असं आहे की संध्यामुळं मुक्ता शिकली आणि मुक्ताचं शिक्षण काय सहजासहजी शेवटापर्यंत गेलेलं नाही. त्या सगळ्याचा प्रवास म्हणजे कष्टप्रद असणारी ही वाडा नावाची कादंबरी एकदा का वाचावी? कारण स्त्रीला कळेल की मार्ग काढायचा कसा, पुढं जायचं कसं, आपल्या लेकरांना शिकवायचं कसं, समाजात कितीही विरोध झाला तर त्यातून पुढं जायचं कसं, आणि मग आपलीच पोरं बाळं शिकली की तिथून पुढं त्यांची कुटुंब सुधारणार आहेत आणि आपण एका चांगल्या मार्गाला जाणार आहोत, याचा एक प्रखर अनुभव सांगणारी वाडा नावाची ही संदीप वाकडे यांची कादंबरी आवर्जून वाचा. मी वाड्यावर येऊन असतोय, तुम्ही नक्की वाचा. धन्यवाद.